मित्रांनो, सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी मुंबई शहरातून सध्याच्या घडीची ही सगळ्यात मोठी अपडेट. मित्रांनो, मुंबईमधून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला लाखोभर सदस्य संख्या असलेल्या या दोन मोठ्या संघटनांनी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये दिलाय आपला जाहीर पाठिंबा. भाजपचे धाबे दणाणले, शिंदे सेनेचे देखील धाबे दणाणले. मुंबईसह राज्यात सगळ्यात मोठी उडाली खबर, मुंबई पक्की आता ठाकरेंच्या हातात. नेमकी बातमी काय आहे सविस्तरपणे पुढच्या दोन मिनिटांमध्ये आपण जाणूया. मुंबईचं राजकारण एका क्षणात तीनशे साठ अंश डिग्री सेल्सिअसमध्ये ठाकरेंच्या बाजूने फिरल्याची मुंबईत जोरदार चर्चा. काय आहे मुंबईतून आलेली ही या घडीची सगळ्यात मोठी बातमी? मतदान अवघ्या चोवीस तासावरती असतानाच आता मुंबईतून ही खबरबात आली आणि या बातमीने सध्या मुंबईच्या प्रत्येक गल्लीबोळातून ठाकरेंना मिळालेला हा प्रतिसाद. मित्रांनो, एकंदरीत मुंबईचं राजकारण जर आपण पाहिलं तर मुंबईच्या राजकारणामध्ये जवळजवळ एकशे चव्वेचाळीस जागांवरती मराठी मतांचा टक्का आणि मराठी नगरसेवक निवडून येणार हे आपण पाहतोय. यामध्ये मराठी माणसांचं सगळ्यात मोठं ध्येय असणार आहे ते म्हणजे उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांना जास्तीची जास्त मतं देणं. आणि याच घडामोडींवरती सध्या आजची सगळ्यात मोठी घडामोड आहे. ठाकरे बंधूंनी ज्या प्रकारे मुंबईत पहिली सभा आपली केली त्या सभेने मात्र मुंबईचे सगळे रेकॉर्ड देखील मोडले होते आणि त्याच सभेला आता भारतीय जनता पार्टीचे धाबे दणाणल्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्याचं कारणही तसंच आहे मित्रांनो. मुंबईमध्ये दोन मोठ्या संघटना एकाच वेळी ठाकरेंच्या बाजूने फिरल्यात आणि त्या संघटना ठाकरेंच्या बाजूने फिरत असताना इथे मात्र उद्धव ठाकरे, राज ठाकरेंना याचं सगळ्यात मोठं श्रेय जात आहे. मुंबई महानगरपालिकेच्या धर्तीवरती मुंबईतील सगळ्यात मोठी संघटना असणारी मराठा समाजाची संघटना, संपूर्ण मराठा समाजाने, मुंबईतील मराठा समाजाने मराठी भाषा टिकवण्यासाठी, मुंबईला टिकवण्यासाठी आपला जाहीर पाठिंबा ठाकरे बंधूंना दिलाय. मुंबईत मुंबईत ठाकरे बंधूंना जाहीर पाठिंबा दिल्यामुळे मराठा समाज आता खंबीरपणे ठाकरेंच्या पाठीमागे मुंबईत उभा राहणार हे आता शंभर टक्के खरं ठरलंय. इथेच मुंबईचं राजकारण ठाकरेंच्या भोवती फिरलंय. मराठा समाज मुंबईमध्ये जवळजवळ तीस लाखांच्या आसपास मुंबईमध्ये मराठा समाज आहे.
आणि हा समाज एकंदरीत जर ठाकरेंच्या पाठीमागे जर एकंदरीत एका रेषेत जर वळला गेला तर मुंबईचं राजकारण ठाकरेंनी हातात घेतलं आणि मुंबईवरती आपला भगवा कायम फडकत ठेवला हे देखील निश्चित आता सर्वांना समजेल. त्यामुळे मुंबईच्या राजकीय पटलावरती मनोज जरांगे पाटील यांनी आपला निर्णय कळवला असून मुंबईमध्ये पाहिजे तर ठाकरेच. महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये जर तुम्ही कोणाला विचारलं मुंबईमध्ये कोण पाहिजे तर मुंबईमध्ये सगळे लोक म्हणतात की मुंबईमध्ये फक्त ठाकरे पाहिजेत. आणि मला देखील असं वाटतंय मुंबईमध्ये ठाकरेंशिवाय पर्याय नाही, मुंबई ठाकरेंशिवाय शोभून दिसत नाही असं सध्या मनोज जरांगे पाटलांनी आपलं वक्तव्य केल्यामुळे महाराष्ट्रात मित्रांनो हा मराठा पॅटर्न ठाकरे बंधूंच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहिला आहे आणि याच धर्तीमुळे ठाकरेंची मात्र ताकद मुंबईमध्ये दहा पट नव्हे तर वीस पट वाढल्याचं चित्र या एका पाठिंब्याने सगळीकडेच दिसलंय. दुसरी महत्वाची बाब, दुसरी देखील संघटना उद्धव ठाकरे, राज ठाकरे या दोन बंधूंना पाठिंबा देते मित्रांनो, ती देखील आपण पाहणारच आहोत. मुंबईमध्ये मराठी एकीकरण समिती गेल्या पन्नास वर्षांपासून मराठी वाचवण्यासाठी प्रयत्न करणारी सगळ्यात मोठी संघटना म्हणजे मराठी एकीकरण समिती यांनी देखील या मराठीच्या मुद्द्यावरती राज आणि उद्धव ठाकरेंना दोघांना पाठिंबा जाहीर केला आहे. आणि या पाठिंब्यामुळे मुंबईत मात्र मराठी एकीकरणचे जेवढे काही कार्यकर्ते, जेवढे काही लोक असतील या सगळ्यांनी मात्र ठाकरेंच्या पाठीमागे सगळे पक्ष मतभेद विसरून ठाकरेंची ताकद, ठाकरेंना बळकटी देण्यासाठी सगळं वातावरण तयार केलंय. या एकाच गोष्टीमुळे उद्धव ठाकरे, राज ठाकरेंना मुंबईत प्लस पॉइंट मिळाला आणि या प्लस पॉइंटमध्येच उद्धव ठाकरे मुंबईवरती आपला भगवा कायमचा गड राखण्यात यशस्वी होऊ शकतात. ही मुंबईतून आलेली या घडीची सगळ्यात मोठी संघटना आहे, मोठी बातमी आहे. यामुळे या दोन संघटना मराठा समाज आणि मराठी एकीकरण समिती यांनी आपला पाठिंबा उद्धव ठाकरेंना, राज ठाकरेंना दिल्यामुळे मुंबईचं चित्र दणक्यात बदललंय आणि भाजपचे धाबे दणाणलेत. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतंय? मुंबईच्या राजकारणामध्ये या दोन समाजांनी, दोन संघटनांनी जो पाठिंबा दिला आहे त्याबद्दल आपण त्यांचे आभार कसे मानाल? नक्कीच आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा ठाकरे ब्रँड मुंबई घेणार हातात. प्रतिक्रिया द्या.